नगरपालिका निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींसाठी सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख यांच्या शिंदे सेनेतील प्रवेशानंतर खेड तालुक्यातील राजकारणाला कलाटणी मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान असं असलं तरी नेमकी महाविकास आघाडी आणि महायुतीची पक्षीय समीकरणे कशी असणार असा प्रश्न निर्माण अजूनही अनुत्तरित आहे. अतुल देशमुख यांनी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केल्याने आगामी निवडणुका कुणाच्या विरोधात कोण मैदानात असणार याबाबत चर्चांना उधाण आलं आहे. खेड तालुक्यात सर्व पक्ष विरुद्ध माजी आमदार दिलीप मोहिते अशी लढाई खरोखर होणार का याबाबत खेड तालुक्यात अद्याप स्पष्टता आली नसून मोठा संभ्रम अनेकांच्या मनात निर्माण झाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये वेगवेगळ्या युती आणि आघाड्यांचे प्रयोग पाहायला मिळणार असल्याची चर्चा खेडच्या राजकारणात होती. खेड तालुक्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि ठाकरेंची शिवसेना तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचा पक्ष आणि मित्र पक्ष एकत्रित येऊन निवडणुकीला सामोरे जाण्याचे विचार करत असून त्याबाबत बैठका देखील झाल्याचं समोर आले. खेड तालुक्यांमध्ये दोन्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांनी एकत्र येत निवडणुका प्राथमिक चर्चा झाल्या असल्याचं समोर आलं होतं. याबाबत जागा वाटप आपसात ठरवण्यात येणार असल्याचं बोललं जात असतानाच अतुल देशमुख यांचा पक्षप्रवेश, शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांची एकत्रित मोट आणि शिवसेनेचा भगवा तालुकाभर फडकवण्याच्या थेट उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या घोषणा यामुळे सर्व पक्षीयांची आघाडी होणार नसल्याचं संकेत मिळत आहे. यामुळे वेगळी समीकरणं जनतेसमोर घेऊन निवडणुकांमध्ये जास्तीत जास्त जागा निवडून आणण्याचे प्रयत्न होणार की नाही याबाबत संदिग्ध आहे. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी किंवा आपापल्या पक्षाचा झेंडा घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न सर्वच पक्षांकडून होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सर्व पक्षीयांची विस्कटलेली हीच घडी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे माजी आमदार दिलीप मोहिते यांना बळ देणारी आणि तालुक्याचे विद्यमान आमदार बाबाजी काळे यांना काहीशी डोकेदुखी ठरण्याचे संकेत मिळत आहेत.